जय जय रघुवीर समर्थ. माझ्या या जय जय रघुवीर समर्थ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण रामदास स्वामी रचित मनाचे श्लोक यामधील 166 क्रमांकाचा श्लोक आणि त्याचा अर्थ जो मला समजलेला आहे तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करत आहे. या श्लोकामध्ये श्री रामदास स्वामी असे म्हणतात, अहंकार विस्तारला या देहाचा, स्त्रिया पुत्र मित्रादिके मोह त्यांचा, बळे भ्रांती हे जन्म चिंता हरावी, सदा संगती सज्जनांची धरावी. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकाच्या शेवटच्या चरणामध्ये पुन्हा रामदास स्वामींनी आपल्याला सांगितले आहे की सदा संगती सज्जनांची धरावी. संगती ही केव्हाही सज्जन लोकांची करावी, चांगल्या लोकांची करावी, जेणेकरून आपल्या वागण्या बोलण्यात आचरणात चांगलेपणा येण्यास मदत होते, आपले विचार चांगले होण्यास मदत होते. मग या श्लोकाच्या पहिल्या चरणात ते म्हणतात, अहंकार विस्तारला या देहाचा. हा जो मनुष्यरूपी देह आपल्याला देवाकडून प्राप्त झालेला आहे त्याचा अहंकार मनुष्याला होतो. माझा रंग गोरा आहे, मी दिसायला आहे असा आहे, माझे नाक चांगले आहे, माझे डोळे चांगले आहे, माझ्यामध्ये ही कला आहे, माझ्यामध्ये हा गुण आहे, माझ्यासारखं या जगात दुसरं कोणीच नाही. हा अहंकार या मनुष्य देहाला निर्माण होतो आणि या अहंकार निर्माण झाला की त्याला गर्व चढतो. म्हणून कधीही स्वतःच्या देहाचा, स्वतःच्या संपत्तीचा अहंकार, अभिमान मनुष्याने बाळगायला नको. पुढे ते म्हणतात, स्त्रिया पुत्र मित्रादिके मोह त्यांचा. मग संसारात पडतो माणूस. संसारात पडला की पुत्र, बायको, मित्र यांच्या सहवासात तो आपला सतत वेळ घालवत असतो. आपला वेळ जो आहे तो सार्थकी लावण्यापेक्षा तो मौज मजा, पैसे कमावणे, इष्टमित्रांसह फिरायला जाणे, मौज मजा करणे यामध्ये त्याचा वेळ जात असतो. त्या लोकांचा मोह त्याला झालेला असतो. त्यांच्याकरता तो स्वतःचं जे जीवन आहे तो व्यर्थ वाया घालवत असतो. त्याला कळत नाही की मनुष्याला हा देह कशासाठी मिळालेला आहे. हा नरदेह प्राप्त झाल्यावर मनुष्याने सतत नामस्मरण करायला हवे याचा विसर त्याला पडलेला असतो. आणि मोह मात्र स्त्रिया, पुत्र, पैसा, अडका, मित्र या सगळ्यांचा त्याला मोह झालेला असतो. आणि या मोहापायी तो भगवंताकडे दुर्लक्ष करतो, नामस्मरणाकडे दुर्लक्ष करतो आणि याचा परिणाम मात्र आयुष्याच्या शेवटी त्याला दिसायला मिळतो. आणि तेव्हा त्याला समजतं की अरे, आपल्याला हा मनुष्य जन्म मिळाला आहे, हा आपण सार्थकी लावायला हवा होता, परंतु तोपर्यंत वेळ निघून गेलेली असते. पुढे ते म्हणतात, बळे भ्रांती हे जन्मचिंता हरावी. ही जी जन्म मिळालेला आहे मनुष्याला, हा जन्म सार्थकी लागायला हवा. त्याकरता कोणत्याही प्रकारची काळजी, चिंता मनुष्याने करायला नको.
तो जन्म, आपला जन्म सार्थकी कसा लागेल याकडे मनुष्याने सतत लक्ष ठेवून सतत देवाचे नामस्मरण करायला पाहिजे. ज्या काही संसारामध्ये येणाऱ्या अडी अडचणी आहेत त्या शेवटी निस्तारल्या जाणार आहेत. हाच या श्लोकातून अर्थ समजतो आहे. मला जेवढा समजला तेवढा मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.